सागर फोन आला नाही आणि बैठक झाली नाही वाटत ते शमले असेल आम्ही शमणारे नाहीये त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे बाकीच्याची तुलना माझ्यासोबत करायची नाही हमारा नेता मुंबई दिल्ली मे बैठा गावा मे बैठा तर मग आम्ही कोणाला भीत नाही घबरावत नाही सागर त्यांना फोन आला नाही आणि बैठक झाली नाही जसं प्रत्येक वादळ शमवण्याची ताकद जी आमच्या सागर बंगल्यामध्ये आहे ते बच्चू कडळ नावाचं पण वादळ आमचा सागर बंगला निश्चित पद्धतीने थांबवेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे आणि मग आपली स्वाभिमान आहे आम्ही डुबलो तरी चालेल स्वाभिमान जाता कामाने गुलामीत राहण्याला राहण्याची आमचे सवय निवात आमच्या रक्तात नाही मर जाएंगे कट जायगे लेकिन लढेंगे ताकदे मला वाटतं ते शमले असेल त्यांच्या त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे आम्ही शमणारे नाही आहे आम्ही सागरातल्या लाटा आहे ते राणेला माहीत नसेल करायचे आणि म्हणून राणेनं बाबतीत वाच्यता करू नये आम्ही तुम्हाला मानतो आहे तुम्ही उगाच काही अधिक मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये आम्ही अमरावतीपुरतं लढतो आहे आणि मैत्रीपूर्ण लढतो आहे तरी तुम्हाला वाटत असेल आम्हाला छडाव तर आमची काही हरकत नाही बच्चू कडू वीस वर्ष अपक्ष लढतंय ना झेंडा आहे ना नेता आहे बाकीच्याची तुलना माझ्यासोबत करायची नाही शैली ऐका तुम्ही आम्ही धर्मजातीच्या भरोश्यावर ताकदीवर निवडून आलो नाही आम्हाला नेता मुंबई दिल्लीमध्ये नाही बैठा आहे गावामध्ये बैठा आहे ब्रह्मदेव ब्रह्मदेव माहीत आहे का तुम्हाला ते जरी खाली आले तर बच्चूकडू एकदा ठरवतोय तर मग आम्ही कोणाला भीत नाही घबरावत नाही साडेतीनशे गुन्हे दाखल अंगावर किती आहे साडेतीनशे सगळे सामान्य लोकांसाठी आहे त्याच्यानं आमचं आयुष्य डुबलं तरी चालल आम्ही दफन झालो तरी चालल पण दिलेला शब्द मोडणार नाही